हॅलो सर बोल रे मी म्हणलं हॅलो हा बोल दि आपल्या गडावर दिदीच भाषण झालं ना सांग की दिदीचं गडावर भाषण झालं आपल्या भगवान बाबाच्या आपले भगवान ते नारायण गडावर जरंगीची होती हो oh. दिदीनं राखी बांधली होती तेरोदक लई हडीव थे टाकायचं फेसबुक फेसबुकला याला काय म्हणजे तिकडे राखी बांधली भगवान गडाला दीदी गेली नाही भेटीला भगवान गडाला काय करायचं भगवान गडाला जाऊन आले गेले हा भगवान गडायला जाऊन आल्या नाही दसऱ्या मेळाव्याला दिदी जरंगी जरंगी पाटला कोण माया गा? कशाला जायला रे बाग त्याच्या माणसं ते स्टेजवर ठेवून धक्के घाला पाठवलं का काय तिथं बोरीला तू एक दिमाग घेऊन धक्के घाला पाठवू का तिथं पोरीला होतं काय स्टेज स्टेजवर खुर्ची तरी ठेवली होती त्याला नाही पण आपली मग कशाला बर बर जाऊ दे कशाला जायचं रे त्यासारखं सांगायला पोरं साहेब मी म्हणी न हो अरे हो माझं काय म्हणणं आहे अरे इज्जतीनं जे बल तिथं नाही जायचं आणि तिथं काय काय करायला काय धक्के खायला काय ही माहिती होती आपली इरोजात टेटस्ट ठेवायची ठेवू दे काही फरक पडत नाही त्याचा काय फरक पडत नाही करू दे त्याला का तू काय करेंट देव्या ते दोस्त होता ना त्या पंकजाचा बाप माझा दोस्त होता माहिती ना तुम्हाला आम्ही सेवा ते आम्हाला हे करायचं तुमचा पाठिंबा असले आम्ही झपकीत दू एखाद्याला झटक्या झटक्या धक्काच काही जे जरा मग तुम्ही जागा तुम्ही असल्या पाठीशी आम्हाला काय धक्का द्यायला आम्हाला जे कळतंय ते आम्ही करतो मग तेच म्हणतो संघेच पांघरून आखरायला विरोध करायला फायदा घ्यायसाठी दुसरं काय मग तेच विरोधात का त्याच्या घरात जातात का आज जोडायला त्याला आम्ही जाणारच नाही का मग आता हे का निवडणूक काय ती काय दुसऱ्याची घरीच आहे इथली तालुक्यातली निवडणूक आहे आमदारांच्या वाटोळं करता काय तुमचं आमच्या आज दिवस आजपासून आमच्या अर्ध्या रात्री बोल्टी कसं आहे भेटा आम्हाला ठीक आहे सांगते ना काही घेर धरण नाही म्हणजे जवळचे चालते त्याला आम्ही पाहू म्हणा बरं बरं काय काही नाही मला ठीक आहे